माननीय राजेश देशपांडे, लांजा साहित्य परिषद शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट उल्हास कुवळकर, तानाजीराव चोरगे, प्राध्यापक मिलिंद जोशी, प्रकाश देशपांडे, जयवंतभाऊ शेट्ये, सुभाष लाड, डॉक्टर KR. Chavan, उपस्थित मान्यवर आणि मित्र. खरं म्हणजे राजेशने इतकं छान भाषण केलेलं आहे की ते समारोप करायला पाहिजे होतं, कारण तरुणांची भाषा तरुणांना कळते आणि तरुणांना काय सांगितलं पाहिजे हे विचारी तरुण कसं सांगू शकतो, प्रतिभावान तरुण कसं सांगू शकतो, त्याचं उत्तम भाषण म्हणजे राजेशचं भाषण. त्यात अभ्यास दिसला, व्यासंग दिसला, कोकणी खोच दिसली आणि या सगळ्यासह विनम्रपणाही दिसला. हे चांगल्या माणसाचं लक्षण असतं. मी दोन चार गोष्टी फक्त सांगणार आहे. हे युवक साहित्य आणि नाट्य संमेलन आहे. अशी संमेलनं व्हायला हवीत आणि मुख्यतः युवकांसाठी व्हायला हवीत, कारण भाषेची आणि साहित्याची दिंडी याच्या पुढच्या काळात तरुण मंडळीच नेणार आहे. त्यांच्यापर्यंत जर भाषेचं साहित्याचं महत्त्व पोचलं, कलेचं महत्त्व पोचलं तर पुढची वाट सुंदर आहे, अन्यथा अंधार आहे. राजेशने फार छान काही गोष्टी प्रतिभावंत कसा असावा याच्या सांगितल्या. तुम्हाला मनमोहन नातू कवी माहिती असतील, लोककवी मनमोहन फार वेगळा आणि मोठा कवी होता. शवही कवीचे जाळू नका हो, जन्मभरी तो जळतची होता, फुलेही त्यावरी उधळू नका हो, जन्मभरी तो फुलतची होता, असं लिहिणारा हा कवी. जयवंत दळवी कोकणातले. जयवंत दळवींनी त्यांची एक मुलाखत घेतली. मनमोहन नातूंचं वैशिष्ट्य असं, त्यांना 5-6 मुलं होती आणि आयुष्यात एकही दिवस नोकरी केली नाही या माणसाने. तर दळवींनी विचारलं की तुम्ही एवढा मोठा प्रपंच एकही दिवस नोकरी न करता कसा काय चालवला? ते म्हणाले भीक मागितली. आता दळवी कोकणातले असल्यामुळे खोलात जाण्याची सवय. दळवी म्हणाले एवढी भीक मिळाली का? मनमोहन नातूंनी दिलेलं उत्तर तरुण मंडळींनी माझ्यासारख्या साहित्यात काही करू पाहणाऱ्या सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मनमोहन नातू म्हणाले भीक मिळते, मागणारी झोळी रामदासाची असावी लागते.
आपण आपल्याकडे जे आहे ते अस्सल जर असेल तर आपल्याला कोणाची वाट बघावी लागत नाही. याचा अर्थ असं होत नाही की तुमच्याकडे अस्सल आहे म्हणजे लोक लगेच तुमच्याकडे धावत आले. सध्या सगळा खुशीचा जमाना आहे, खुश करण्याचाही जमाना आहे. किती लाईक्स, किती हे, किती हे, असं बरंच आहे. पण ते टिकणार नाही. टिकतं काय? पु ल देशपांडे म्हणाले, तपश्चर्येशिवाय, अभ्यासाशिवाय एकच गोष्ट निश्चित होऊ शकते आणि ती म्हणजे फजिती. तपश्चर्या, अभ्यास हे नितांत गरजेचं आहे आणि तरुण मंडळींनी त्याची, मग ते क्षेत्र कुठलंही असो, क्षेत्र तुमचं विज्ञानाचं असू द्या, अहो विज्ञानातही प्रतिभा असते. अब्दुल कलामांसारखा मनुष्य रोज सतार वाजवायचा थोडा वेळ तरी, अगदी राष्ट्रपती असताना सुद्धा. आम्ही म्हणतो मला वेळ मिळत नाही. वेळ मिळत नाही असं खरं कारण नसतं, जमत नसतं आपल्याला, हे खरं कारण असतं. आतून यायला पाहिजे. तर तुम्ही जे कराल ते मनापासून केलं पाहिजे आणि कलेची साथ असलीच पाहिजे, कलेची जोड असलीच पाहिजे. हा रामोनडी इथं लांजासारख्या ठिकाणी बसून एवढे उद्योग करतो, कुठल्या प्रेरणेनं करतो? त्याला काय लक्षावधी रुपये मिळतात का? आनंद मिळतो आणि त्याला असं वाटतं हे मी केलं पाहिजे, हे मी केलं पाहिजे, ही आंतरिक गरज निर्माण होणं ही खरी कलावंत होण्याची खूण आहे. प्रत्येकजण उत्तम कलाकार होईल असं नाही, पण जसं राजेश देशपांडेंनी सांगितलं, पोचायचं आहे कुठेतरी, पण कुठे पोचायचं आहे हे ठरवा. असं म्हणताना मी एका मोठ्या कलाकाराचं उदाहरण देतो तुम्हाला. म्हणजे पोचणं याला सुद्धा किती मर्यादित अर्थ असतो. पंडित भीमसेन जोशींचा माझा बराच संबंध होता, म्हणजे ते मोठे होते, मी लहान होतो म्हणून बराच संबंध होता. तर मला एकदा त्यांची मुलाखत घ्यायला सांगितली. आता शास्त्रीय संगीतातलं मला काहीही कळत नाही, पण वर्तमानपत्र प्रसारमाध्यमातली जुनी पद्धत आहे, ज्याला ज्यातलं कळत नाही त्याला ते करायला सांगावं. कदाचित प्रशिक्षण होण्याचा हेतू असेल, माहित नाही. मी गेलो आणि मी म्हटलं, अण्णा तुमची मुलाखत घ्यायची आहे, पण आधीच एक सांगतो, मला शास्त्रीय संगीतातलं काहीही कळत नाही. खो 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 हसले. भीमसेन जोशींचं हसणं बघणं हा सुद्धा एक आनंद होता. खो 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 हसले, म्हणाले दे टाळी. मी खजील झालो. त्यावेळेला खजील होण्याची पद्धत होती.
तर मी म्हटलं, अण्णा असं काय करता, मी सांगतोय मला काही कळत नाही आणि तुम्ही हसताय आणि टाळी मारताय. ते म्हणाले, अरे मी काय विनोदानं करत नाही, तुला खरं सांगतो, मला तरी गाणं कुठे कळलंय. आणि त्यांनी सांगितलं ते मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, कारण कसं असतं तुम्हाला मी सांगतो, पुस्तकं वाचा पण मोठ्या माणसांची चरित्र जरूर वाचा, कारण त्यातून तुम्हाला अनंत गोष्टी मिळतात. तुमचे अडलेले रस्ते असतात ना, ते खुले करण्याचं सामर्थ्य साहित्यात, वाङ्मयात, भाषेत, आत्मचरित्र, चरित्र यामध्ये असतं. भीमसेनजी म्हणाले, मी ज्या वेळेला गाणं शिकायला लागलो तेव्हा मला असं वाटलं की ते क्षितिज आहे तिथपर्यंत आपल्याला जायचं. मी तयारी केली आणि मी तिथपर्यंत गेलो आणि माझ्या असं लक्षात आलं क्षितिज अजून पुढे आहे. मी 50 वर्ष गातो आहे आणि अजून क्षितिज पुढेच आहे, मला तिथपर्यंत जायची माझी धडपड आहे. हे भीमसेन जोशींसारखा माणूस सांगतो, यातून आम्ही काही शिकणार की नाही एवढाच प्रश्न आहे. आपण ते शिकलं पाहिजे. आणि ज्याच्याकडे जे चांगलं मिळेल, आपलं काय होतं, आम्ही लगेच राजेश देशपांडे कसा वाईट आहे किंवा त्याच्याकडे काय कमी आहे याच्यावर आम्ही फार भर देतो. पण नाथांनी सांगितलं, जो जो जयासी घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरु से आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. प्रत्येकाकडून शिकण्यासारखं आहे. कसं शिकण्यासारखं याचं एक उदाहरण सांगतो. श्रीनिवास खळे साहेबांनी मला सांगितलं होतं. श्रीनिवास खळे साहेबांना व्हायचं होतं गायक, संगीतकार व्हायचं नव्हतं. आणि आचार्य अत्र्यांनी म्हटलंय, आयुष्य हे ओढाळ म्हशीसारखं असतं, ते तुम्हाला कुठून कसं ओढत नेईल काही सांगता येत नाही. तर 10-12 वर्षाचा हा मुलगा, वडिलांनी सांगितलं तुला मोठा गायक व्हायचंय ना, मग इंदोरमध्ये येणाऱ्या प्रत्येक गायकाचं गाणं तू ऐकलं पाहिजेस. त्यावेळी मोठ्या माणसांचं ऐकण्याची सुद्धा पद्धत होती. त्याप्रमाणे हा मुलगा गावातलं मोठ्या कोणाचं गाणं आलं की जायला लागला. एकदा एक गायक आला, तो फार वाईट गायला. पुन्हा एकदा त्या गायकाचं गाणं होतं, खळेसाहेब पुन्हा गेले की यावेळेला बरा गाईल, पण तो तसं नाही, तितकाच वाईट गायला. तिसऱ्यांदा चौथ्यांदा असं झालं. काही लोक सातत्य सोडत नाही, ते तितकेच वाईट गायले. आणि पुन्हा पाचव्यांदा गाणं होतं, त्यावेळेला हा मुलगा घरात खेळत होता. खळे साहेबांचे वडील म्हणाले, अरे तुला सांगितलं ना जा गाणं ऐकायला म्हणून, का नाही गेला? आज त्या अमक्या अमक्यांचं गाणं आहे. त्यावेळी नाही गेलो. काय वाईट गातात, जावं म्हणे, शिकायला मिळतं. आता म्हणे ते इतके वाईट गातात, काय शिकायचं त्यांच्याकडून? खळे साहेबांचे वडील म्हणाले, अरे कसं गाऊ नये हे नाही का तुला त्यांच्याकडून शिकता येणार?
तुम्हाला शिकायचं असेल तर प्रत्येक ठिकाणी एक सुंदर गोष्ट आहे, प्रत्येक ठिकाणी एक चांगली गोष्ट आहे. फक्त कान, डोळे आणि मन उघडं ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ते जे काही मोबाईल नावाचं जे यंत्र आहे ना, त्याच्यापासून थोडं दूर गेलं पाहिजे. लक्षात घ्या, ते तंत्रज्ञान आहे. तंत्र माणसावर स्वार होता कामा नये. घोडा माणसावर स्वार होणार का माणूस घोड्यावर स्वार होणार? हे उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे. तुमचं आयुष्य फार महत्वाचं आहे. त्या आयुष्यातला प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. तो तंत्रज्ञानाच्या हवाली करून पारतंत्र्यात जाऊ नका. पारतंत्र्य फक्त कुणीतरी वरून लादलेलं असतं असं नाही, आपलं आपण स्वीकारत असतो हे पारतंत्र्य. त्याच्यावरती शेकडो पानांचे ग्रंथ निर्माण झालेले आहेत की मोबाईल आणि टीव्ही जर तुम्ही सातत्यानं पाहिला तर काय होतं याच्यावरती प्रचंड पुस्तकं आणि मानसशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ यांनी केलेली संशोधनं प्रसिद्ध झालेली आहेत. म्हणून आता याचं परत एक उदाहरण सांगतो मी, गोष्टी काही सांगतो जास्त, कारण मी आचार्य अत्र्यांनी म्हटले मी आयुष्यभर सद्गुणांच्या दारात माधुकरी मागत आलो. आपण चांगलं जमवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते मी करत आलो आणि त्यातून अनेक गोष्टी आपल्याला मिळत गेल्या. केंकरे, दामू केंकरे आपल्याला माहित आहेत, ते गोव्यातले, परत कोकणातला माणूस. आणि केंकरे सांस्कृतिक संचालक होते आणि त्यांचे मित्र सदानंद वर्दे हे मंत्री झाले. मंत्री झाल्याबरोबर ते गेले, म्हणाले आणू आणू म्हणायचं त्यांना, माझं एक काम आहे. काय काम आहे? ते म्हणे राजीनामा आणलाय तेवढा मंजूर कर. तर ते म्हणाले की अरे मी मंत्री झालोय, तू एवढा माझा जुना मित्र, आता कशाला राजीनामा देतोस? ते म्हणाले म्हणूनच राजीनामा देतोय. ही जुनी गोष्ट आहे. आता तुम्ही अशा ह्या दंतकथा वाचतील काही दिवसांनी. तानाजीराव तर यातले कितीतरी गोष्टी आतल्या बाहेरच्या सांगू शकतील. तर केंकरेंनी राजीनामा दिला आणि दुसऱ्या दिवशी केंकरे ज्यांनी पाहिले असतील, मी पूर्वी लांजाच्या कार्यक्रमात एकदा हा प्रसंग सांगितलाय, केंकरे ज्यांनी पाहिले असतील, लेंगा, झब्बा, खांद्याला एक पिशवी, शब्द अशी लावलेली असते. आणि केंकरे फुटपाथवरून चालत निघाले होते. पलीकडून एक माणूस आला, हो की पळत पळत आला, मुंबईतला रस्ता ओलांडून आला. काय विचारायला आला? अहो केंकरे कालपर्यंत लाल दिव्याच्या गाडीतून फिरत होतात, आता कसं वाटतंय?
तो केंकरे म्हणतो, बरं वाटतंय. आता त्यांना बरं वाटतंय ह्याचं यांना वाईट वाटतं. तर कुणाचं तरी वाईट झालं ह्याचा फार आनंद होतो लोकांना. म्हणून मी मित्राची व्याख्या हल्ली वेगळी केली आहे. आपण काय म्हणतो, दुःखात सहभागी होतो तो मित्र, हे खरं नाही. दुःखात सहभागी होणं तुलनेनं सोपं असतं. दुसऱ्याच्या आनंदामध्ये मनापासून आनंदानं सहभागी होतो तो खरा मित्र असतो. तर केंकरे म्हणाले, बरं वाटतंय म्हणाले. तो हिरमुसला झाला. तो म्हणाला, कसं काय, म्हणजे असं कसं घडलं, तुम्हाला बरं कसं वाटतं, खुर्ची गेली हे गेलं. केंकरेंनी उत्तर दिलं, ते म्हणाले, मित्रा, मी खुर्चीवर बसून काम केलं, खुर्ची माझ्यावर बसू दिली नाही. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे खुर्ची हे प्रतीक आहे, सत्तेचं आहे, पैशाचं आहे, प्रसिद्धीचं आहे, प्रतिष्ठेचं आहे. आम्हाला चार लोकांत कोणी ओळखलं नाही की आम्हाला वाटतं काय अडाणी लोक आहेत, मला ओळखत नाहीत. अरे तू कोण? रामकृष्णही आले गेले त्यावेळी जग का ओसची पडली, तू कोण आहेस? या पद्धतीनं आपण आपल्याकडे पाहायला शिकलं पाहिजे. तुम्ही पुस्तकं भरपूर वाचा, पण नारायण सुर्वे माझे मित्र होते, त्यांनी एकदा त्यात परत कवींचं म्हणजे कवी हे एक मोठी जमात आहे, चांगली आहे. कामगार साहित्य संमेलन आम्ही घेतलं, त्याला पहिले अध्यक्ष नारायण सुर्वे. आणि कवी आले ना मोर्चा घेऊन, आम्हाला वाचायला मिळालंच पाहिजे. म्हणजे कवी हिंसक किती होऊ शकतो. मग आम्ही म्हटलं आता हे सुर्व्यांकडे सोपवं, कारण ते सुर्व्यांचं ऐकतील. मग सुर्व्यांनी कल्पना काढली, त्यांनी म्हणाले सगळ्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या लिहून टाका, मी चिठ्ठ्या निवडीन तेवढ्यांनाच वाचायला मिळेल. मग ते कवी शांत झाले. तेव्हा नारायण सुर्वेंनी एक सांगितलं होतं, आधी माणूस वाच, मग तो माणूस ज्या परिस्थितीत जगतो ती परिस्थिती वाच, मग ती परिस्थिती ज्या पर्यावरणात आहे ते वाच, आणि यातून वेळ उरला तर पुस्तक वाच. आता काय आहे, काही आमचे विद्वान लोक म्हणतात बघा सुर्व्यांनीच सांगितलं पुस्तकं वाचू नका. अर्थ तो नाहीये. पुस्तकं वाचा, पण पुस्तकं नुसती शब्द बापुढे केवळ वारा करू नका. पुस्तकं माणसासाठी असतात आणि साहित्य, भाषा, सगळा व्यवहार माणसासाठी असतो आणि तो माणूस आपण जपला पाहिजे, आपल्यातला आणि समोरच्यातला. हा माणूस कधी हरवून देता कामा नये. संकट येतात, संकट मुक्कामाला येत नाहीत असं मी एका कथेत लिहिलंय. येतात आणि जातात, पुढे तुम्ही राहता ना, पण तोपर्यंत वाट बघावी लागते, थांबावं लागतं. ते केलं पाहिजे आपण. आणि त्यासाठी राजेश देशपांडेंनी सांगितलं तसं थोडं हसऱ्या नजरेनं आयुष्याकडे पाहायला शिका. याची दोन उदाहरणं सांगतो.
मराठी भाषेचा विषय आहे, मराठी साहित्य संमेलन आहे. पुण्यातल्या एका शाळेत मिलिंद जोशी एका शिक्षकांचा निरोप समारंभ होता. सुनीता राजेंना ती शाळाही माहिती आहे आणि शिक्षकही माहिती आहे. तर निरोप समारंभ होता, ते मुख्याध्यापिका होत्या, त्या म्हणाल्या, आपण आज मुलांनो, आपण आज आपल्या लाडक्या सरांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी जमलो आहोत. मुलं हसली. बाईंना वाटलं आपण काहीतरी मोठी गोष्ट केलेली आहे. त्या म्हणाल्या, काही काळजी करू नका, सरांचं शाळेवर इतकं प्रेम आहे की ते पुन्हा या शाळेत येतील. सर जीवनाकडे थोडे हसऱ्या नजरेनं बघणारे होते. ते म्हणाले, बाईंचा मी दोन कारणांसाठी आभारी आहे. एक म्हणजे त्यांनी माझा सत्कार केला आणि दुसरं या निमित्तानं आपुले मरण पाहिले म्या डोळा. तर जीवनाकडे थोडं हसऱ्या नजरेनं बघता आलं पाहिजे आणि त्यात मग तुम्हाला हजरजबाबीपणा येतो, अनेक गोष्टी येतात. पण लक्षात घ्या, उत्तम विनोद करायला उत्तम प्रभुत्व लागतं भाषेवर. भाषेवरच्या प्रभुत्वाशिवाय काहीच होऊ शकत नाही. म्हणून भाषा हे जीवन व्यवहाराचं मूलद्रव्य आहे. ती भाषा आपण शिकली पाहिजे, भाषा घेतली पाहिजे. शरद तळवलकर माझे स्नेही होते. त्यांनी एकदा मी शाळेतल्या मुलांसमोर, अक्षरशः सातवीतल्या पर्यंतच्या मुलांसमोर त्यांना बोलायला बोलवलं होतं आणि 2 तास त्यांनी त्या मुलांना हसत खेळत ठेवलं आणि भाषेचं महत्व सांगितलं. म्हणजे कुठला शब्द कसा उच्चारतो, कुठल्या शब्दावर कसा जोर देतो, त्याच्यावर अर्थ कसा बदलतो, अशा इतक्या गोष्टी सांगितल्या. तेव्हा भाषा ही फार बारकाईनं शिकण्याची आणि खूप गमतीनं शिकण्याची गोष्ट आहे. आचार्य अत्रे म्हणाले, भाषेवर माझं इतकं प्रभुत्व आहे की मी एका क्षणात तुम्हाला ढसाढसा रडवीन आणि दुसऱ्या क्षणाला खदाखदा हसवीन. हे म्हणायला ही घमेंड नाही, हा गर्व नाही, ही अभ्यासाची ताकद आहे. हा साहित्यिक अस्मितेचा म्हटलाच तर अहंकार आहे, पण अस्मितेचा अहंकार आहे, अस्मितेचा उद्गार आहे. आणि याचा कसा आयुष्यात उपयोग होतो, एकदा आचार्यांच्या शिवशक्तीसमोर गाढव मरून पडलं आणि अत्र्यांनी तेव्हाचे जे महापालिका आयुक्त होते त्यांना फोन केला की असं असं गाढव मरून पडले. मवा देसाई आयुक्त होते, ते उत्तम पेटी वाजवायचे आणि मैफली करायचे घरात आपल्या पेटी वादनाच्या गाण्यांच्या. तर ते चिडले, ते म्हणाले, अत्रे अहो गाढव मरून पडलं, ते आयुक्ताला काय सांगताय तुम्ही, मला काय सांगता, त्यासाठी महापालिकेची वेगवेगळी खाती आहेत. अत्रे पटकन म्हणाले, मला मान्य आहे ते, पण आपल्याकडे पद्धत आहे, मृताच्या नातेवाईकांना आधी कळवतात.
हा हजरजबाबीपणा आहे. आता सावधपणानं करा बरं का, नाहीतर मार खायची वेळ येऊ शकते. त्यामुळे हजरजबाबीपणा कुठे, भाषेवरचं प्रभुत्व कुठे, हे सगळं आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं शिकता आलं पाहिजे. आज मी माणसावरती सातत्यानं भर देतो. आज असं दिसतं की जग जवळ आलंय, माणूस माणसापासून दूर चाललाय. सद्दाम हुसेनचं काय होतं हे आपल्याला माहीत असतं, बायडेनच्या प्रचारात ते काय बोलले हे आपल्याला माहीत असतं, पण शेजारच्या एका भिंतीपलीकडे ललिता पवार मृत्यू पावतात 4 दिवस आपल्याला माहीत नसतं. माणूस माणसापासून दूर चालला आहे, तो जोडण्याचं काम साहित्य आणि भाषा करतात. त्यामुळे तुम्ही ती फेसबुकवरची वगैरे जी काय भाषा आहे ना, ती फोर फॉर काय जे आहे, भाषेचं पार वाटोळं करून टाकलेलं आहे. त्याच्यात शुद्ध पाहिजे, भाषा शुद्ध पाहिजे, भाषा चांगली पाहिजे, भाषा प्रभावी पाहिजे. अर्थाच्या छटा किती असतात, भाषेतून संस्कृती येते. राजेश जसं म्हणाले की ग्रामीण भागातून नवी प्रतिभा येते आहे, याचं कारण ग्रामीण जीवन बदलत आहे, तिथल्या संवेदना बदलत आहेत. शहरी भागात साहित्यिक येत नाही तसं नाही, पण तिथल्याही संवेदना वेगळ्या आहेत. याचं भाषा ही कशी संस्कृतीला व्यक्त करते एक छोटं उदाहरण सांगतो. गदी माडगुळकरांना एकदा 2 ओळी दिल्या गेल्या, याचं भाषांतर मराठीत करा. हिंदी ओळी होत्या, एका अर्ज करू दिलवर किसी से न कहियो जी, रातभर रहियो सवेरे चले जइयो जी. माडगुळकरांनी काय केलं, एका अर्ज तुम्हा दिलवरा मनीच मनी ठेवाजी, रातभर राहावा झुंझुर का तुम्ही जावाजी. हा जो झुंझुरका आहे ना, हा ग्रामीण भागातल्या मातीतल्या संस्कृतीतला झुंझुरका आहे. म्हणून भाषेबरोबर संस्कृती येते, भाषेबरोबर आशय येतो, भाषेबरोबर सबंध शतकानुशतकांची परंपरा येते. भाषा हे आपलं जीवन साधन बनलं पाहिजे. आधी भाषा आणि नंतर साहित्य असं आपल्याला करावं लागेल. आणि त्यासाठी अशी संमेलनं ग्रामीण भागात होणं, छोट्या छोट्या ठिकाणी होणं हे नितांत गरजेचं आहे. मला एक जण म्हटलं, शिपोशी सारख्या ठिकाणच्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद काय आहे? मी म्हटलं ते शिपोशीत आहे हे महत्वाचं आहे, पुण्यातलं नाही. म्हणजे पुण्यात काय होतं, विद्वान खूप असतात समोर, त्यामुळे बोलायला भीती वाटते. हे काय काय विद्वान तर एवढे आहेत, पुस्तक न वाचता पुस्तकावर भाष्य करतात. कमाल. हे प्रभुत्व मला पुण्यात इतकी वर्ष राहून आलं नाही, याच्याबद्दल मी देवाचे नेहमी आभार मानतो.
भाषेवर प्रभुत्व पाहिजे, त्यासाठी अभ्यास पाहिजे, व्यासंग पाहिजे आणि कविता इतकी सुंदर तुम्हाला सगळं देते. अहो, कुसुमाग्रजांची एक छोटी कविता आहे तेव्हा नावाची. अगतिक होऊन गेलीस जेव्हा मस्तक ठेवून पायावरती, अगतिक होऊन गेलीस जेव्हा मस्तक ठेवून पायावरती, या पायांना अदम्य इच्छा ओठ व्हायची झाली होती. साधे शब्द आहेत, केवढा प्रचंड आशय. तेव्हा अशा प्रकारानं शब्दांची एकदा तुम्हाला गंमत कळली की त्यातला आशय शोधत जायला लागतं. आशय शोधत गेलात भाषेतून, साहित्यातून विचारांचा आशय सापडतो आणि विचारांचा आशय सापडला की जीवनाचा आशय सापडतो. म्हणून साहित्याचं महत्व, म्हणून कलेचं महत्व ते तुम्हा सर्वांना लाभावं. लांजा शाखेनं हे संमेलन आयोजित केलं आणि मिलिंद जोशींचं आमचं वैशिष्ट्य आहे, ते अशा उपक्रमांच्या नेहमी पाठीशी असतात, कारण मुळात ते ग्रामीण भागातून आलेले आहेत. सुनीता राजे ग्रामीण भागातून आलेले आहेत. यांचं मला बरं ह्यासाठी वाटतं, काही लोक ग्रामीण भागातून आले हे सांगायलाच तयार नसतात, जणू काही ते लंडनमध्येच जन्माला आले. तसं न करता आपले ग्रामीण चांगले संस्कार घेऊन त्याला शहरीपणाची जोड देऊन नवं काम, मोठं काम करतायत ही मंडळी. विलास हा तर माझा भाऊच आहे, त्यानं जे जे काम तो करतो ते उत्तम करतो. आणि तानाजीराव, लाडसाहेब, जयवंत भाऊ, वंजारी साहेब हे सगळे पाठीशी असतात. चव्हाण सर आहेत, मदत करतात. हा आमचा हटकरही खूप मदत करतो. त्या सगळ्यांच्या मदतीतून प्रकल्प उपक्रम साकारतात. असे उपक्रम अधिकाधिक होत जावं, या संमेलनाला यश मिळावं आणि तुमच्यापैकी 4 मुलांनी जरी सर पुढे लिहिलं की या संमेलनातून मला काय मिळालं हे लिहून घ्या. ते जर लिहिलं आणि तुम्हाला खरोखरच काही मिळालं तर मी तुम्हाला एवढं निश्चित सांगतो, अंधाराची वाट उजळणारे प्रकाशाचे काही कण तुम्हाला इथे मिळालेले आहेत. त्याबद्दल खात्री बाळगा. पुनश्च मला या समारंभात सहभागी होण्याची आणि राजेशचं उत्तम भाषण ऐकण्याची संधी दिली. तानाजीरावांनी सौम्य बॅटिंग केली, प्रकाशनी केली, सगळ्यांनी केली. शेवटचा उल्लेख करून मी थांबतो. राजेशला तुम्ही आत्ता अध्यक्ष केलं हे मला फार चांगलं वाटलं. याचं कारण सुधीर फडकेंना 80व्या वर्षी साहित्य अकादमी, कला अकादमीचं, संगीत कला अकादमीचं गौरव मिळाला.
मी फोन केला, म्हटलं बाबूजी फार बरं वाटलं. ते म्हणाले तुला बरं वाटलं असेल पण मला बरं नाही वाटलं. मी म्हटलं काय झालं बाबूजी? ते म्हणाले हे जर मी तरुण असताना मला तू चांगलं करतोयस असं कोणीतरी म्हणालं असतं ना तर माझ्या कामात अजून मी काही करू शकलो असतो. तेव्हा मी तुम्हाला एवढंच म्हणतो, आपल्याकडे एक फॅशन आहे, तरुण म्हणजे त्यांना काही येत नाही, ते फुकट गेलेले आहेत. तुमचं तारुण्य आठव ना, तुम्हाला मागची पिढी फुकट गेलेलेच म्हणत होती, मग तुम्ही नाही ना फुकट गेलात, बरे झालात, अगदीच वाईट नाही झालात, एवढं तर आहे ना. तसं ही तरुण पिढी खूप चांगली आहे आणि अशा तरुणांचा तुम्ही सन्मान करता तेव्हा तोही तरुणांना एक प्रेरणेचा स्रोत असतो की तारुण्यात सुद्धा चांगल्या कामाला दाद देणारे लोक आहेत आणि ती दाद मिळू शकते. म्हणून यापुढे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे तरुणांचा असा गौरव करा आणि त्यांची ताकद किती आहे ती त्यांच्या भाषणातून दिसलं आपल्याला, काय खोली आहे हे महत्वाचं आहे. साहित्य संमेलनाच्या, मोठ्या साहित्य संमेलनाच्या काही अध्यक्षांची भाषणं मी वाचतो, त्यातनं शोधायचं काय असा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो अनेकदा. पण राजेश सारखा एक माणूस जीवनातलं काय आपल्याला सापडलं याचं चिंतन तुमच्या पुढे अतिशय सुंदर मांडतो, हे फार महत्वाचं आहे. हे घ्या, ही शिदोरी माना आणि पुढे जा, एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. नमस्कार.